महाराष्ट्र लुटून गुजरातला देण्याचं काम भाजपा करीत आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला वाचविलं पाहिजे, असं वक्तव्य प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी केलं. नानाभाऊ पटोले महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र मोघे यांच्या प्रचारार्थ घाटंजी येथे आले असता ते माध्यमांसोबत बोलत होते.
मुद्दा आज माझ्यासाठी, नाना पटोलेसाठी, महाराष्ट्र वाचवणं हा मा नाना पटोलेसाठी महत्त्वाचा आहे. उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, आम्ही तिघांनी निर्णय असा केला की जे भाजप आणि त्यांचे वरचे जे आका लोक जे महाराष्ट्राला लुटून गुजरातला देण्याचं जे काम करतात आहे आणि महाराष्ट्र कंगाल करून ठेवलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा वाचवलं पाहिजे. जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेमध्येही भ्रष्टाचार करतात ती भ्रष्टाचारी व्यवस्था महाराष्ट्रात उठून लावणं हे आम्ही तिघांनी निर्णय केलेला आहे, आमच्या अलायन्सनी केलेला आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री पद हा जो भाग आहे तो आज आमचा चर्चेचा विषय नाही आहे. आम्ही सत्तेत येऊच, त्यावेळेस आल्यानंतर आमचे जे श्रेष्ठी आहेत ते त्याच्यावरचा निर्णय करतात. हे बघा, त्यांच्याजवळ राहायलाच काही नाही ना. बहिणी लोकसभेमध्ये यांचा दारुण पराभव झाल्यानंतर बहिणीच्या मागं लपल्याशिवाय यांच्या तो दुसरा रस्ता नव्हता. पण बहिणींना आता कळलं की दीड हजार रुपये दिल्यानंतर यांनी दाजीच्या खिशातून पाच हजार रुपये महागाईच्या रुपयांनी काढले आणि हे बहिणी आता कळलेले आहेत. त्यामुळे दाजी असतील, भाचे भाची असतील आणि बहिणी असतील, हे भाजपच्या विरोधात मतदान करणार आहे. आणि जेव्हा आम्ही याचं समर्थन केलं तरी ते म्हणतात की विरोध केला, पण आता आम्ही तुम्ही दीड हजार देतो, आम्ही तीन हजार देतो आहे आणि भाच्या भाचींना पण पैसे आम्ही देतो आहे. त्यामुळे ते घाबरलेले आहे, पायाखालची वाळू त्यांच्या घसरलेली आहे. त्यामुळे त्यांना सांगण्यासाठी दुसरं काहीच नाही. शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायला तयार नाही. सोयाबीनला काय भाव देणार, धानाला काय भाव देणार, कापसाला काय भाव देणार, कांद्याला काय भाव देणार, त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण नुसतं कटेंगे तो बटेंगे अशा पद्धतीच्या धार्मिक विवाद निर्माण करून आणि बहुजनांना कुत्र्याची उपमा देऊन आपलं राजकारण करायचा प्रयत्न बीजेपी करताय. एवढं गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात कधीही झालं नाही, ते भाजपच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये होते आहे. महाराष्ट्र हा समजदार व्यवस्थेचा आहे, लोक जागरूक आहे, जनतेचे प्रश्न घेऊन कोण लढतो आहे आणि काँग्रेसने ही भूमिका सुरुवातीपासून घेतलेली आहे. आणि आम्ही त्यांनी किती धार्मिकतेकडे कोणी यांनी घेऊन गेले तरी आम्ही जनतेचे प्रश्न सोडणार नाही.